नवरात्र म्हटलं की प्रत्येकाच्या घरात गोडधोड केलं जातं. दर दिवशी काय बरं वेगळा प्रकार करायचा गोडाचा, असं प्रत्येक महिलेला प्रश्न पडतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशीच एक कोकणातली पारंपरिक गोड पदार्थ, त्याचं नाव आहे लापशी रव्याची खीर.
हा आपला गव्हाचा जाड रवा आहे, म्हणजेच ह्याला लापशी रवा म्हणतात. तर यापासून आज आपण एक गोड पदार्थ म्हणजे लापशी करून बघूया. ती नैवेद्यासाठी आपल्याला उपयोगी येते. तर त्याच्यासाठी लागणार आहे हा असा गोड जाड गव्हाचा रवा, दलिया म्हणतात त्याला. तो एक वाटी घेतलाय. त्याच्या डबल आपण हा गूळ दोन वाट्या घेतलेला आहे. खूप सारं तूप लागतं, खोबरं आहे किसून घेतलेलं, आणखीन हे ड्रायफ्रूट्स आहेत आणि स्वादासाठी वेलची आहे. आणि दलिया करण्यासाठी आपल्याला हे तिप्पट पाणी लागणार आहे. प्रथम आपण हे तूप घालून घेऊया गॅसवर, थोडं जास्तच घालायचं. आपलं हे तूप ता तापलंय, ह्यामध्ये आपण आधी प्रथम हे ड्रायफ्रूट्स आपले काजू बदाम जे काय आपल्याला आवडीनुसार घालू ते तळून घेऊया तांबूस रंगावर. हे बघ आपले हे लालसर छान गुलाबी लाल अशा रंगावर तळून झालेत. हे आपण आता काढून घेऊया. आपलं हे उरलेलं तूप तापलेलं आहे, ह्यामध्ये आपण हा दलिया छान भाजून घेऊया. हा दलिया भाजताना आपण गॅस मंदच ठेवायचा, मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, म्हणजे छान खमंग भाजला जातो. जसा हा भाजला जातो तसा हा पांढरा पांढरा होत जातो, हा बघा, आणि छान सुगंध पसरतो. आता आपला हा छान दलिया भाजून झालाय. या स्टेपला यामध्ये आपण एक खोबरं घालूया, तेही थोडंसं याच्याबरोबर परतून घेऊया. हे छान लालसर तांबूस आपलं भाजून झालंय. यामध्ये आपण आता साधारण तिप्पट, अडीच ते तिप्पट पाणी घालूया. दलिया आपला जाड असल्यामुळे थोडा शिजायला वेळ जातो, म्हणून कुकरमध्ये ठेवून शिट्ट्या करून घेतल्या की ते बरं पडतं. पण आता हे सगळं आपलं मिश्रण कुकरच्या भांड्या म्हणजे कुकरच्या डब्यामध्ये काढले. आता याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. आता दलिया छान शिजलाय, असा मऊसर झालाय. आता आपण यामध्ये गूळ मिक्स करून घेऊया.
शिजलेला दलिया गॅसवर ठेवलाय. गॅस मीडियम ठेवायचा आणि यामध्ये आपल्या आवडीनुसार साधारण दुप्पट ते अडीच पट गूळ घालायचा. गूळ छान विरघळून घेऊया. यामध्ये गूळ आपला छान शिजला म्हणजे विरघळलाय. यामध्ये आपण आता हे आपले तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालूया. याला एक कड काढून घेऊया. याला असा छान कड आलाय आता. आता यामध्ये आपण हे वेलची, जायफळ काय आपल्या आवडीनुसार स्वादासाठी पावडर मिक्स करूया. आपला हा दलिया आता शिजून छान तयार आहे. गॅस बंद करूया आणि पाच मिनिटं गार करून घेऊया. थोडं गार झालं की जसं आपण वाढतो त्यावेळेला आपण दूध घालून सारखं करून वाढायचं. आता आपला दलिया छान शिजून गार झालेला आहे. यामध्ये आपण आता आपल्या आवडीनुसार आपल्याला हवं तेवढं दूध मिक्स करून घेऊया. शक्यतो हे गार झाल्यावर दूध घालायचं आपण, कारण गूळ आहे त्यामुळे ते फाटू शकतं म्हणून. नंतर मग तुम्ही पाहिजे तर थोडं गरम करून आवडीनुसार वाढू शकता किंवा गारही खाऊ शकता.
तर अशी ही शरीराला ऊर्जा देणारी लापशी रव्याचीच म्हणजेच दलियाची खीर नैवेद्यासाठी तयार आहे. तर असा चविष्ट रुचकर कोकणातला खास पदार्थ म्हणजे लापशी रव्याची खीर जी झटपट होते, ती तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.